केलंय आपलं <laughs> कुणा बरोबर? काळा बरोबर. मग आता एकच करायचं, ऐकत नाही का? आपण बी शस्त्र घेऊन चालायचं. ज्ञानदेवी मंत्र कशाच? हरिनामाचे शस्त्र. आणि मग सुपारी घेतोय देव? अजिबात नाही. येणे कुळ गोत्र वर्जिले, कारण की बॉस सांगतोय नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. जायचं नाही अजिबात. मुद्दा पण काय पाळू? आमचे संत कृपा पाळू नये, कृपा पाळत असतात ते, म्हणून त्यांना कृपाळू सज्जन तुम्ही संतजन असे म्हणतात. माझ्याकडे लक्ष द्या. म्हणून बघा, सगळ्याकडे गेलो पण तुम्ही सामर्थ्यवान आहे, तुम्ही सागर आहे. देव तुका म्हणे हा तो कृपेचा सागर. इकडे ऐका हो, हो ऐका, देव कृपेचा सागर आहे. मग संत डबकड आहेत का? अहो तुम्ही संत सारे कृपेचे सागर, तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप आधार सांगा देवा. जाया ते शरीर जाय लक्षणात, त्याचं हे ध्रुपद आहे. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, संत सागर आहे. म्हणून मायबाप तुम्ही संत आहे आणि आमचं एकच आहे. पंच्याहत्तर सप्ताह केलाय तुमच्याकडे, शेवटची विनवणी तुमच्याकडे. आम्हाला पक्क माहिती, तुमच्या शिवदेव ऐकत नाही कुणाचं. संत जनी परिसावी. आता इकडे थोडी लिंक कशी बघा, पुन्हा कुणबी काम करून घ्यायचं म्हणले फुगवाच लागतं, फुगवावं लागतंय का नाही? हॅलो, वडवळून पाचशे पाचेच ना, काय नाव तिथं ते मला फोन केलं पाचेच ना, हा ते आपले मी पाचे बोलतोय, बोला. पैठण जवळ ठाटे महाराज आहेत, हो. बालाजीचं देवस्थान, हो. ते आपल्याला तारीख पाहिजे. म्हणलं किती? तेवीस. अजिबात नाही, तारीख मिळत नाही. नाही आम्हाला नाही, वडवाळीला नाही, या पैठण तालुक्यात पाय मोडून टाकतो. ती भाषा जमती का? माझ्यापाशी जमत असती. महाराष्ट्रात जेवढे निबर महाराज आहेत, कसले निबर महाराज आहेत, त्याच्यातला मी खंबीर निबर आहे. ही ध्यानात ठेवा. असं गायऱ्या गायऱ्याला अजिबात नाही, असं सहजासहजी तर कुणाच्या हाताला लागणार अजिबात नाही. आणि एवढ्या कमी म्हणजे कमी वेळेमध्ये मी येत नाही, असं असं बाकी काही नाही. म्हणजे आठ ते दहाला मी येत नाही, मी नऊ ते अकराच करीत असतोय, असं बाकी काही नाही. असं असं थोडं त्याला नम्रतेची भाषा पाहिजे. ओ साठे महाराज, तुम्हाला तुमचं कीर्तन आम्हाला घ्यायचं, लई दिवसाची इच्छा आहे, लई ठिकाणी ऐकलं. आमचा मगाशी विषय झाला, लई ठिकाणी ऐकले, एकदा आणायचं. मी आलो तारीख रिकामी नाही, नाही नाही असं करू नका, तुमच्या पाया पडतो आणि आमची तारीख तेवढी घ्या. एवढं गोड बोललं की आम्ही म्हणतो तर बरं करतो काहीतरी. आम्ही सरळ सांगतो तिकडल्या लोकांना आमची मावशी मेली म्हणून. मला नऊ मावशी आहेत, सहा मेल्या. एवढं युट्यूबवाल्याने कट करा नाही तर मावशी हाणत्यान मला. एवढं काय गोड बोललं की काम होतंय. मायबाप आमचा निरोप देवाच्या कानावर घाला. तुम्ही चालत का देवाकडं? हा, इकडं ऐका. संताला तुम्ही संत सारे कृपेचे सागर असं विशेषण दिलं मोठं. ती संत म्हणले हो तुकोबाराय, काही काम आहे का तुमचं? इकडं ऐका ना आता कसं गोड आहे, कशी लिंक लागते गोड बघा. तुमचं काही काम आहे का? म्हणले आमचं काय नाही, तुम्ही कुठं चालला? आम्ही देवाकडे चाललो वैकुंठाला. संत म्हणले तुकोबाराय कुठं? म्हणले देवाकडं. आज तुकोबाराय म्हणले तुम्ही काय मोठे माणसं आहे, सा कृपेचे सागर आहे तुम्ही, एवढं फुगिले होते. म्हणले हो महाराज तुमचं काही काम आहे का देवाकडं? काही नाही काही नाही, माझं काही काम नाही. अजून एक ऐका, ऑफिसवाले ही सगळी माणसं ऐका, जी माणसं म्हणतात ना आमचं काहीच काम नाही, त्याच्या एवढं मोठं कामच कुणाचं नसतं, ही देणार. आम्ही काम आहे का तुकोबाराय तुमचं देवाकडे? काय नाही काय नाही, आमचं काय नाही काय नाही, काही काम नाही. आ सांगा असलं तर. तुकोबाराय म्हणले चाललात का देवाकडे? म्हणले हो चालू देवाकडे चालू. हा मग एक काम करा. म्हणले काय? आ ते शांती ब्रह्मनाथ महाराजाचं पैठण माहिती का? आम्ही हो. संत म्हणले हो माहिती, आम्ही वर्षभर जात असतो तिथं. तिथून काय करायचं, जरा अलीकडे आला की आपेगावर जात, आपेगावर जातो ना, माऊलीची जन्मभूमी म्हणजे तिथं बी जाऊन आलोय मी. संत म्हणले, म्हणजे काय आहे मग त्या कमानीतून मध्ये वळला की एक तीन किलोमीटर जायचं. किती? आई त्या कुठपर्यंत काढल्या पैठण पासल्या कमानीपासून. आ तिकडली कमान ती कोणती? आ हा ती कमानीपासून तीन चार किलोमीटर जायचं. संत म्हणले ठीक आहे. आणि असं राईटला वळला की वडवाळी गाव आहे. असे का म्हणले बरोबर. आम्ही ती वडवाळी म्हणलं की ती संत म्हणले आ ती बालाजी तेच म्हण, बालाजीच ते बालाजीच. संत म्हणले माहिती की आम्हाला. मग मग त्यांचं काय अमृत महोत्सव केलाय कसला पंच्याहत्तर वर्षाचा, माणसंच माणसं, बघाव तिकडं माणसं, महाराज लोकांनी किती बी पैसे असला सप्ताह केलाय. म्हणजे किती बी पैसे महाराज लोक देतील तेवढे घेतलेले आम्ही, दक्षिणा म्हणून महाराजांनी बी दिले सप्त्याला तरी घेतो आम्ही, असं ते, बाकी काही नाही, असं ते. हा हा असं ते. आम्हाला ते बालाजीचं ते पंच्याहत्तर वर संतांनी तुकोबाराय तुम्हाला माहित नाही का? म्हणले माहिती आहे. मग ती सा ती पंच्याहत्तर सप्ताह केला. बरं म्हणले मग त्यांचं काय आहे? अहो काय नाही म्हणले, त्यांनी पंच्याहत्तर सप्ताह केलाय, एवढा निरोप तुम्ही चाललात आणि देवाच्या दारात चाललातच, नाही तर मी बी सांगू शकतोय, पण चाललात तुम्ही देवाच्या दारात तर आमचा वडवाळीचा एवढा निरोप देवाच्या कानावर घाला. संत म्हणले ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काही अडचण नाही. इकडं ऐका आता, इकडं ऐका. संत गेले वैकुंठाला. संत कुठे गेले? संत गेले तया ठाया, संत गेले त्यांच्या गावात. हा, आणि तुकोबर आले देहूला. इकडं ऐका ना, इकडं ऐका ना, कसं लागत आहे बघा बरोबर आता. आणि संत गेले देवाच्या दारात, गप्पा गोष्टी गप्पा रंगल्या मस्तपैकी. जय हरी जय हरी देवा, काय चाललंय कसे, तुम्ही त्या प्रसंगात घुसलं की लक्षात येते. जय हरी जय हरी गप्पा देवा व्यासपीठावर तुम्ही चित्र उभा करा ना, संत खाली बसलेले. आ, कुठे गेलते? आता म्हणजे गेलतो खाली पृथ्वी तलाव. बर बर बर, कसं चाललं, व्यवस्थित आहे का? म्हणजे हो हो. सगळे माणसं येणारे जाणारे संत निघून गेले तरी हे दोन चार संत तिथंच बसलेले, नाथ महाराज वगैरे हे संत परिसरातले तिथंच बसलेले. आठ वाजले नऊ वाजले, संत काही जायला तयार नाही. देवानं सांगितलं मला जेवणाचा टाइम झालाय महाराज, काही काम होतं तुमचं? <laughs> काही नाही, आमचं काही काम नाही. देवाच्या लक्षात आलं काही नाही म्हणते ते, अगदी मोठं काम दिसायला लागलं ह्यांचं, बरोबर आहे का नाही? देव पुन्हा मांडी घालून बसले. म्हणले बोला काही काम आहे? संतांना विचार काही काम आहे? काही नाही देवा, आपल्याकडे गेलो संत मंडळी असं घेऱ्यात घ्यावं लागतंय. हा, काय संत होऊन गेले देवा, काम आधी सांगायचं नसते, आधी हवा भरायची असते. हा, ही लक्षात ठेवा. आधी त्याची चहा पाण्याची व्यवस्था, त्याचे ते आवडी निवडी सगळं साहेब साहेब गौरव साहेब असं असते ते. हा, असं असतंय ती उगा. हा, उगा ऐकून ठेवा उगा. देवा काय संत पृथ्वी तलावर, महाराष्ट्र संताची भूमी. वा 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 वा. आणि मग संतांनी सुरू केलं, ऐकायलात ना, ऐकायलात ना, लय असं मी तुमचा निरोप देवाच्या कानावर घालवले म्हणून दहा मिनिटं घ्यायला लागलो, बाकी काही नाही. तुमचाच निरोप आहे, शेवटचा निरोप देवाच्या कानावर घालून बुवा एवढं आम्ही केलंय म्हणून कानावर घालायला चालू आहे. आता मध्ये बोलू नका, हा विक्षेप नसतोय जमत, ती देव आहे, मोठा माणूस आहे. इकडे ऐका आता. हा म्हणले देवा काय संत आहेत पृथ्वी तलाव महाराष्ट्रात, आ काही संत कडक होऊन गेले, अशी लिंक लावा लागती. काही संत कडक होऊन गेले, भूमिका कडक घेतल्या, काही संत लई शांत होऊन गेले. आ देवानं सांगितलं हो ना, बघा ना ते आपले पैठणचे नाथ महाराज. संत म्हणले तीच सांगायचंय ना, तिथंच हात घालायचा. ती शांती ब्रह्मनाथ हो ना देवा, ती नाथ महाराज पैठणचे लई शांत, उग तुम्ही विषय काढलाय म्हणून सांगतो, असं डायरेक्ट आमचं लय महत्वाचं काम आहे म्हणायचं नसतंय. उगा झालं तर झालं बघा, माहित असतंय वेदनाला. अहो तुम्ही विषय काढला पैठणचा म्हणून ध्यानात आलंय देवा माझ्या, आम्ही गेलतो दर्शनाला. कुठं? हा म्हणले पैठणला नाथ बाबाच्या. म्हणले मग वाजायला लागले टाळ, ती नामदेव महाराज आरडायला लागलेले, आणि ती सगळा धिंगाणा, आणि ती म्हणलं इथं काहीतरी हाय काय की म्हणून आम्ही आपल्या गावाला जाता जाता घुसलो ते बालाजीचं मंदिर. देव म्हणलं हो ती बालाजी भगवान ती आपलेच आहेत ना ते. आम्हाला ती वडवाळी, आ देव वडवाळी म्हणले, संत म्हणले जमलं की देवा. आता देवानंच सांगितलं वडवाळी गाव. हा म्हणले सात दिवस मोठा सप्ताह होता, मी गेलतो म्हणले तिथं. कोण म्हणलं? हा जे ते कीर्तनाची
जेथे कीर्तनाची जागा,
पांडुरंग उभा, तेथे पांडुरंग उभा.
तेथे तेथे पांडुरंग उभा, पांडुरंग
असं त्याला समय सूचक जे ते कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, माझे भक्त गाती जेथे नारदा मी पाहते तेथे विठ्ठल. हा म्हणले देवा तुम्ही गेलता काय? गेलतो म्हणले, लय मोठा सप्ताह केलाय त्याने. हा म्हणले मग देवा तेच आहे. म्हणले का काय नाही म्हणले देवा त्या वडवाळीवाल्यांनी पंचाहत्तरात अमृत महोत्सव केला. देव म्हणले मग त्याचं काय करायचं? काय नाही म्हणले त्यांनी निरोप दिलाय. कुणी निरोप दिलाय? कुणी दिलाय निरोप? ह्या वडवाळीवाल्यांनी परिसरातल्या लोकांनी देवा निरोप दिलाय. म्हणले सप्ताह केलाय मला माहिती, पण त्यांचं काही मागणं आहे का? देवा काहीच म्हणणं नाही. त्यांचं म्हणणं आहे आमच्या बालाजी भगवंताचा ना आम्ही एवढा सप्ताह केला याचा
विसरतो ना पडा,
आमचा विसर तुला पडू नको.
विसरतो ना पडा, विसरतो ना पडा.
माऊली माऊली विठोबा रखुमाई. हा.